पण हा पाहायला मिळतोय.
अशा प्रकारची विक्षिप्त आणि विकृत मानसिकता या ठिकाणी पूर्णपणे ठेचून काढली पाहिजे. घटना अत्यंत दुर्दैवी आहे. निश्चितच पोलीस हे का कशातून झालं आणि संबंधितांवर कडक अशा प्रकारची कारवाई करील.
सर, मराठीच्या मुद्द्यावरून आता कुठेतरी दोन्ही ठाकरे बंधू आक्रमक होताना तुम्हाला पाहायला मिळतात का? कारण की ज्या पद्धतीची विधानं आता समोर येत आहेत त्यानुसार आदित्य ठाकरे असं म्हणतायत की जेव्हा मराठी माणसाला मारहाण होत होती, मांसाहार करत होते, त्यावेळी ते घाणेरड्यात अशी टीका होत होती, भाजप का गप्प होता?
अहो, आक्रमक विक्रमक काय, एक विजयी मेळावा घेतला म्हणजे आक्रमक झालं का? हा आक्रमकता नाही आहे. ही महापालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आपलं पुरतं त्या ठिकाणी पराभव होणार आहे आणि त्यापोटी आता काहीतरी इश्यू तयार करायचा, मराठी माणसांच्या भावनांना हात घालायचा आणि त्या ठिकाणी आपलं राजकारण करायचा. केवळ राजकीय अभिनिवेशातनं हे चाललंय. मराठी माणसांची आम्हालाही चिंता आहे. तुमच्याकडे मुख्यमंत्री असताना मराठी माणसांसाठी काय केलं? मुंबई महानगरपालिका पंचवीस वर्ष हातात होती तेव्हा मराठी माणसांसाठी काय केलं? बाळासाहेब वादातीत होते. मराठी माणसांच्या विषयी त्यांच्या नसा नसात महाराष्ट्र अस्मिता त्या ठिकाणी भरली होती. परंतु यांचं मराठीचं प्रेम हे पुतना मावशीचं प्रेम आहे.
नक्कीच. साहेब, याला धरून आणखी एक प्रश्न आहे की तुम्ही यापूर्वीच म्हटलं होतं की raj Thackeray आणि uddhav Thackeray यांची युती होणार नाही आणि आता राज ठाकरेंनी असे आदेश पक्ष कार्यकर्त्यांना दिले की जोपर्यंत मी म्हणत नाही तोपर्यंत युतीबाबत कुणीही भाष्य करता कामा नये.
तुम्ही दोन्ही भाषणं अत्यंत बारकाईनं अभ्यासपूर्ण पाहिली तर raj Thackeray साहेबांचं भाषण हे मराठी या विषयावर फोकस होतं, त्यांच्यावर केलेल्या आरोपाचं स्पष्टीकरण देणारं होतं आणि त्याच्यामुळे त्यांचा फोकस हा मराठीवर त्या कार्यक्रमात होता. परंतु उद्धव ठाकरेंचं पूर्णपणे भाषण हे अगतिकता, हतबलता, raj Thackeray साहेबांनी युती करावी म्हणून त्या ठिकाणी धडपड तडफड त्या ठिकाणी दिसली आणि त्यामुळं पूर्णपणे राजकीय निवडणुकींना डोळ्यासमोर ठेवून उद्धवजी ठाकरे साहेबांनी भाषण केलं. मराठीची बाजू घेत असताना त्या ठिकाणी हिंदुत्वाला चुचकारण्याचा पण प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केला, म्हणजे तेही मतदार जाऊ नयेत. त्याच्यामुळं उद्धवजी ठाकरे साहेब पूर्णपणे तोंडावर आपटलेले आहेत. आणि आपण त्यांचं वाक्य बघाल, मी चॅनलमध्ये सतत पाहतोय की आम्ही एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी, म्हणजे ते इनडायरेक्टली raj Thackeray साहेब एकत्र राहतील की काय याची शंका आहे. उद्या त्या ठिकाणी raj Thackeray साहेबांना मराठी माणसांच्या मनातनं उतरवण्यासाठी केलेला हा प्लॅन आहे. कारण उद्या दुर्दैवानं त्यांची युती झाली नाही तर उद्धवजी ठाकरे साहेब म्हणतील की बघा, मी मराठीसाठी हात पुढे केला होता, raj Thackeray साहेब भाजपसोबत आहेत, raj Thackeray साहेब सत्ताधाऱ्यांचं बाहुलं आहेत, मराठीचे ते हितचिंतक नाहीत. अशा प्रकारे पुढच्या राजकारणाची बेगमी करण्याचं काम किंवा पेरणी उद्धव ठाकरेंनी या विजय मेळाव्याच्या निमित्तानं केल्याचं मला दिसून येतं.
देशातली बऱ्यापैकी जनतेची श्रीमंती आहे ही काही लोकांच्याच हातात आहे, त्यामुळे कुठेतरी एक गरीब आणि श्रीमंत अशी एक अ, दरी पडल्याचं जे वक्तव्य आहे ते nitin gadkari साहेबांनी केलेले आहे. कसं पाहता या वक्तव्यांकडे?
नाही, nitin gadkari साहेबांचं वक्तव्य अत्यंत योग्य आणि रास्त आहे. ते स्पष्टपणाने प्रत्येक गोष्ट बोलत असतात. आपण बघाल, इंदिरा गांधींपासून गरिबी हटावचा नारा दिलाय, तो आजही गरिबांच्या कल्याणासाठी मोदी साहेब काम करतायत. अंत्योदय हा विचार घेऊन आम्ही काम करतोय. याचा अर्थ शेवटचा माणूस अजूनही त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला नाही आणि त्यामुळे काही मुठभर लोक प्रचंड श्रीमंत झालेत. मेजॉरिटी लोक ही आजही गरीब मध्यमवर्गीय आहेत आणि त्याच्यामुळं गडकरी साहेबांच्या बोलण्यात पूर्णपणे तथ्य आणि सत्य आहे.
महाविकास आघाडीचं काय होईल जर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर, असं वाटतं तुम्हाला?
अ, भाऊ अ, भा
नाही, एक बघा, उद्धवजी ठाकरेंना आता ना घरका ना घाटका होणार आहे, कारण काँग्रेसची भूमिका स्पष्ट नाही. काँग्रेस त्या विजय मेळाव्याला आलं नाही. काँग्रेसनं आपली वेगळी चूल मांडलेली आहे. अमराठी मतदान पण त्यांना हवंय, त्याच्यामुळे या विषयावर ते तटस्थपणे पाहतायत. आणि उद्या उद्धवजी ठाकरे साहेबांसोबत या ठिकाणी जातील की नाही काँग्रेस, मला शंका आहे. कारण स्वबळाची भाषा काँग्रेस आयची सुरू झाली, त्याच्यामुळे उद्धवजींचं बा तो बा गेला आणि बोंबलताना हात गेला अशी परिस्थिती होणार आहे.
भाऊ अ, एक शेवटचा प्रश्न. भाजपचे नेते आहेत अ, निशिकांत dube यांनी ट्विट केलंय की हिंदी भाषिकांना तुम्ही मुंबईत मारत आहात, परंतु जर तुमच्यात हिंमत असेल तर महाराष्ट्रातील उर्दू भाषिकांना तुम्ही मारून दाखवावं. अ, आप अपने घर में तो कुत्ता भी शेर होता है, असं त्यांनी ट्विट केलंय.
मला वाटतं कुणीही अशा प्रकारचं जाती जाती धर्मात तेढ निर्माण होणारी वक्तव्य करू नये, जेणेकरून कायदा सुव्यवस्थेला धोका पोचेल. प्रत्येकजण योग्य वेळी शेर होत असतो, परंतु दुसऱ्याने गाय कापली म्हणून आपण वासरू कापण्याचं काही कारण नाही. ते आपल्या सामाजिक सलोख्याच्या दृष्टीनं योग्य नाही.
ठीक आहे, thank you.